मेवा मेवा gawran meva मेवा.
चला मुलांनो, आतमध्ये जा, अभ्यास करा, अभ्यास करा छान. हा? तर मुलांनो, आज आपण एका भक्तिपूर्ण कलेबद्दल जाणून घेणार आहोत. तर ती भक्तिपूर्ण कला म्हणजे कीर्तन. ह्या कीर्तनातून फक्त मनोरंजनच होत नाही, तर समाज प्रबोधन केलं जातं. कीर्तन हे आपल्याला ज्ञान आणि शिक्षण देण्यासाठी एक सर्वोत्कृष्ट माध्यम आहे.
कीर्तन
कीर्तन कोणी सांगितलं रे?
अरे आपल्या गावात सप्ताह आहे, कुणी कशाला सांगायला पाहिजे? मीटिंग आहे आज.
कोण कोण आहे मीटिंगला?
मीटिंगला नाना आहेत आणि बाकीचे आहेत बरेच जण.
नानाला काय दुसरा उद्योग आहे का नाही रे?
अरे नाच गाण्याचा तरी कार्यक्रम ठेवायचा.
अरे गायबान्यांनो, देवा धर्माचा कार्यक्रम आहे, जिभेला आडबीड आहे का नाही?
ओ जिभेला हाड नसतं बरं का, हे बघ नाहीये.
अरे नाच गाण्याच्या कार्यक्रमाने कोणी बिघडलं नाही आणि कीर्तनाने कोणी सुधारलं नाही.
हा. <laughs> एक काम कर, तू पुढं वय, आम्ही आलो.
तुमच्या असं बी नादी लागण्यात अर्थ नाही.
लागूच नको व्हायला जाशी.
मी काय म्हणतो संजय,
हा,
मला एक कळना, आता एवढे वर्ष झालं आपण कीर्तन बघत होतो, म्हणजे कीर्तन नेमकं कशासाठी असतं बुवा, याचा उद्देश नेमका काय असतो?
ह्याचा उद्देश असा की लोकांनी सर्वांनी एकत्र यावं, समाज प्रबोधनपर त्याच्यामधनं काहीतरी चांगल्या गोष्टी घडाव्या. तर आपल्या महाराष्ट्रातील संत गाडगेबाबा यांनी ह्या कीर्तनाच्या माध्यमातून आपला परिसर स्वच्छ ठेवा ह्याचं छान असं प्रबोधन केलं. मुलांनो, तसं कीर्तनाचे मुख्य दोन प्रकार आहेत, नारदीय कीर्तन आणि वारकरी कीर्तन. एकंदरीतच आपल्या महाराष्ट्रामध्ये कीर्तनाची ही जी परंपरा चालत आलेली आहे ना, ती फार पूर्वापारपासून चालत आलेली आहे.
बरं, आले का सगळे?
ते संजय आणि गणप्या येऊ राहिलेत, अजून आले नाहीत.
आता काय झालं त्यांना? काय म्हणणं आहे त्यांचं?
ते त्यांचं म्हणणं होतं नाच गाण्याचा कार्यक्रम ठेवा, म्हणजे मी नाही, ते दोघं म्हणत होते.
अरे गावात एवढं भक्तिमय वातावरण आहे, हां, आणि त्यांचं काय चाललं हे बोलतच?
पण नाना, मी काय म्हणतो, संजय गणपती बरोबरच की आमच्या पिढीला आजकाल कीर्तनाची काय गरज?
काय म्हणला?
नाही म्हणजे आजकाल हे सगळं मोबाईलवर असतंच की.
अरे कीर्तनामुळे आपल्या महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा टिकून राहते. हां, आजकाल मोबाईलमुळं आपण एकमेकाशी बोलत नाहीत. हां, निदान त्या निमित्ताने चार माणसं एकत्र येतील. हां, चार शब्द चांगले कानावर पडतील. चला तर मग आता आहे ना, चांगली जोरात तयारी करा. आपल्या गावचा अखंड हरिनाम सप्ताह अगदी जोमात पार पाडला पाहिजे. काय?
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. अगं ऐकलत का?
काय आहे? ऐकू येतं मला, बहिरी नाही मी, बोला.
आजपासून आपल्या गावात अखंड हरिनाम सप्ताह सुरू होणार आहे. किती छान वातावरण असेल नाही गावात?
घरातलं वातावरण बिघडतंय ते बघा आधी. म्हणे काय छान वातावरण असेल.
का, काय झालं?
तेच म्हणते मी, काय झालं आतापर्यंत? झालं काय तुमच्याने? हा, अहो मी होते म्हणून टिकली, माझ्या जागेवर दुसरं कोणी असती ना कधीच पळून गेली असती.
पांडुरंग पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग म्हणे. काय केलं हो तुमच्या त्या पांडुरंगानं आतापर्यंत? सांगा ना काय केलं? अहो पोराच्या शाळेची फी भरायला पैसे नाहीत तुमच्याकडं. तुमच्यासारखा कर्मदरिद्री माणूस आयुष्यात पाहिला नाही मी.
अगं ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान.
समाधान असायला असलं तर पाहिजे ना काही. अहो तुमचं हे सगळं घर हे असं असं झटकून काढलं ना रुपया बी सापडायचा नाही, आणि म्हणे समाधान.
पांडुरंग पांडुरंग.
काय करावं बाई या माणसाला. मी तुम्हाला शेवटचं सांगून ठेवते, त्या कीर्तनाला बिर्तनाला काही जायचं नाही. त्या कीर्तनाला जाऊन काय पोट भरत नाही. त्या तहसीलदारानं बोलवलंय, आधी तिथं जाऊन या.
पांडुरंग पांडुरंग.
संजयराव, ओ संजयराव, राम राम वहिनी साहेब.
काय झालं हो दादा?
संजयराव आहेत का घरात?
ते घरात असते तर आले नसते का ते?
मग कुठे गेलेत?
मला जर माहित असतं तर तुम्हाला सांगितलं नसतं का?
10,000.
काय आता तुमच्याकडनं बी कर्ज करून ठेवलं का? बाई काय करावं या माणसाला, सगळ्या गावाकडनं कर्ज करून घ्यायला लागले.
<laughs> अरे वहिनी साहेब तसं नाही, मी 10,000 रुपये घेऊन आलोय.
10,000 तुम्ही घेऊन आले?
हा हा, त्याचं काय आहे वहिनी साहेब, मला ट्रॅक्टर भरायचा होता.
हा.
संजय रावला भेटले होते मला, त्यांना म्हणलं मला माणसं बघा हे ट्रॅक्टर भरायला, पण ते म्हणले मी तुमचं काम ओके करतो पण पैसे लागतील.
हा,
किती? 10,000 घेऊन आलो, पण आता ते नाहीत घरी, मग जातो मी.
अहो अहो ते असतील असतील रानातच गेलेले असतील कुठतरी, आपण शोधू त्यांना.
पण ट्रॅक्टर
आपण ते पैशाचं नक्की आहे ना?
अहो ते नक्की, पण ते ट्रॅक्टर नक्की ना?
हा चला मग तिकडं असतील आपण. अहो ते पण बघू आपण आधी हा त्यांना शोधू.
चला.
थांबा जरा.
सुगंधाचा फोन. हॅलो. हा हा, आलो आलो आलो, लगेच येतोय. असा झोप संध्याकाळपर्यंत बेन झोपलंय बरं आहे. जाऊन येतो लगेच सुगंधाकडे.
काय बाई माणूस आहे, घरात आलेली लक्ष्मी आहे ना, पण काही कामाचं नाहीये.
आणि ट्रॅक्टर?
अहो ट्रॅक्टर घेऊ, ट्रॅक्टरचं पण ते आधी तर सापडले पाहिजे ना.
पण आता ट्रॅक्टर उभा केलाय तिथं, त्याचं काय करायचं?
ते सापडले ना मग बघू ते.
पण ट्रॅक्टर?
ओ गणपत भाऊजी, तुम्ही काय करता इथं?
<laughs> मी योगासन करतोय वहिनी.
माझा ट्रॅक्टर.
अय पाखरं हुसक्या, तुला मी काय ट्रॅक्टर चोर दिसतोय रे? त्या ह्याला म्हणजे हे बरं आहे, करून जातो गावान येतो गणपतीचं नाव काय मत कसं असं.
ओ गबसा, माझा नवरा कुठे गेलाय ना ते सांगा आधी.
तुमचं नवरा होय हे बघा. नाही.
ओ भाऊजी, माझ्याशी चेष्टा करायची नाही हा. कुठे गेलाय ना ते सांगा आधी.
माझा ट्रॅक्टर.
तुम्ही जर आता परत ट्रॅक्टर ट्रॅक्टर केला ना, तुमचा ट्रॅक्टर पण गेला आणि पैसे पण गेले. बोला भाऊजी,
हा वहिनी, तुमचा नवरा म्हणजे
काय झालं माझ्या नवऱ्याला?
काही झालं नाही, तसा चांगला माणूस आहे, पण नाद लय वाईट हो.
काय
माझा ट्रॅक्टर.
यांचं काय ट्रॅक्टरचं. तुमचा नवरा आहे ना तसा चांगला माणूस, लहानपणापासून ओळखीतो मी, पण गांजा पेल्याचा रेड्यान करतो.
गांजा? आणि मला तर कधी कळलं नाही हे.
तुमचा लय आदर करतो ना त्यो. तुम्ही इथं असताना नाही पेत, तुम्ही माहेरी गेल्यावर पितो मग.
अजून काय काय करतात मी माहेरी गेल्यावर?
सुगंधा.
माझा ट्रॅक्टर.
काय सुगंधा, काय ट्रॅक्टर? अहो थांबा की जरा.
हा सुगंधान त्यो एकदा ट्रॅक्टरवर वैरण घेऊन आलते.
वैरण आता कुठे आहेत ते?
हा आत्ता सुगंधाच्या घरी गेले.
सुगंधाच्या घरी.
हा
ट्रॅक्टर.
चला देते ट्रॅक्टर तुमचा.
हॅलो सुगंधा, मी जिवंत असताना तू संजयला मिस कॉल देते होय? अगं फुकट बंबू येते काय त्याच्याकडे, तो फार फार तर एखादा ब्लाऊज पीस देईन तुला. मला भेट, मी तुला पैठणी देतो पैठणी. मग तिची बायको तिकडे यायला लागली, तू आहे ना सटक तिथून गावात भेट ना. हा ठेवू का? बाय.
पांडुरंग पांडुरंग.
ओ ते महाराज, हा चुकलं, ते जरा घाई होती थोडी. हा
अतिघाई संकटात नेई.
नाही, तशी नाही, पण एका जीव सेकंड टशाला आहे ना भेटायला चाललोय म्हणून थोडी घाई आहे.
जीवश्य कंटशाला भेटायला जायचं तर जा तुम्ही, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, संगत जर वाईट असेल ना तुमची तर आयुष्याचं वाटोळ व्हायला वेळ लागणार नाही. सज्जनांचा संग व्हावा सर्व काळ, दुर्जनांचा पळ नको देवा. छळवादाची हीनती भावना, नको नारायणा संग याचा.
महाराज येऊ का? थोडं घाईत आहे. हा
पांडुरंग पांडुरंग.
सुगंधा फोन करून बोलून घेतलंय मला. हा सुगंधा, आईला मला बोलावलंय, घराला तर कुलूप. कुठं गेली होई? रिडायल करा, रिडायल करा. फोन पण लागतोय. आईला आलीस का?
काय?
आलीस का?
हा, कुठं होते दिवसभर?
हा बरं झालं.
आणि मला सांगा, तुम्ही गांजा प्यायला लागले?
हा नाही,
माझा ट्रॅक्टर
हा, तुमचा गांजाचं ना नंतर बघते. अहो या माणसाने ट्रॅक्टर घेऊन आला होता, तुम्हाला माणूस शोधून द्यायचे होते.
हा द्यायचेत ना
10,000 रुपये घेऊन आले होते ते.
10,000.
हो मग
अहो लगेच ट्रॅक्टर भरून देतो, डम्पिंग लोड करून देतो, माणसं भरून देतो, वावरत न्यायचे, डम्पिंगवर करायचं, बादा बादा खाली पडा, ते लाईनीत उभे करायचे, काम चालू.
ते राहू दे. सकाळी 9 वाजल्यापासून तुला पाहतोय मी, आता दुपारच्या 2 वाजल्यात.
हा
ते बादा बादा टाकायचं का भरायचं ते मी आपला पाहिन, नाही तर काडी लावीन ट्रॅक्टरला. तू इथंच बस. काय हो, राहू द्या इथं.
अहो मग थोडं डिझेल नेलं असतं.
गेले ना, मारली ना लात लक्ष्मीला. तुम्हाला म्हणलं होतं त्या गणपत भाऊजीच्या नादी लागू नका, चांगली संगत ठेवा म्हणून.
संगत जर वाईट असेल ना तुमची तर आयुष्याचं वाटोळ व्हायला वेळ लागणार नाही.
अगं ऐक ना, अगं चुकलं माझं, खरंच मला माफ कर. तुझी नाही माझी शपथ, चुकलं.
नक्की?
नक्की, एकदम नक्की चुकलं चुकलं चुकलं.
नाही असं नाही.
मग
उठा बशा काढा.
माझी गुडघ्याची वाटी सरकलेली आहे ना, लय कडा कडा वाजती बसताना उठताना. ओके, कान धरितो, चुकलं.
बरं राहू द्या राहू द्या. पण आहे ना आज गावात कीर्तन आहे, माझ्यासोबत कीर्तनला यायचं.
हा मी हा येईन ना.
हा हा, आणि जर परत काही असे कांड केले ना मग मी हाय न तुम्ही हाय.
हा तो याशिवाय कोण आहे, तसं काहीच होणार नाही. चुकलं चुकलं.
चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग.
हो गणपतराव, ते पाखरा संघ नंतर फिरा.
काय
तुम्ही मला पैठणी घेऊन देणार होतात ना, पैठणी कुठे आहे?
अरे इथून सरळ गेलं ना उजव्या हाताला जायचं, मग डाव्या हाताला जायचं,
हा हा हा,
मग पुढं सरळ जायचं पैठणी तिथं.
असं का? अहो लय ऊन लागते, किती चालायला लावता मला.
ऊन लागत आहे ना, ऊन लागत आहे ना, मी तेच म्हणतोय, किती ऊन लागत आहे.
हा हा
अजून गोरी आपलं काळी पडशील. आपण काय करू, पुढं तिकडे जाऊ, मस्त लिंबे मोठा लिंबाखाली बसू, त्या खोडाला असं पाठीला पाठ लावून मस्त गप्पा मारू दोघंच.
हा, आपण दोघं लिंबाखाली जोडीनं.
हा हा हा,
एक काम करा ना गणपतराव, आपण दोघं संध्याकाळी फक्त दोघच जोडीनं कीर्तनाला जाऊया.
काय? हा हा हा. हॅलो हॅलो, हा <laughs> हो आलो आलो आलो, हा
ओ गणपतराव, अहो थांबा ना गणपतराव, अहो गणपतराव थांबा.
हॅलो.
पुण्याच्या डॉक्टरकडे गेले होते ना ग, काय म्हणले मग डॉक्टर?
काय नाही, गोळ्या औषध दिलेत.
हा का?
हां.
बरं बरं,
येते.
हा ये, काळजी घे. बाबा कुणाचंच भलं करत नाही, कमीत कमी आमचं तरी भलं कर.
हे बाळा, काय झालं? सकाळपासून तू उदास आहे, मी बघितलं. आत्ता इथे येऊन बसली एवढी.
तुम्हाला माहिती नाही का काय झालं?
हे बघ, मी सगळे प्रयत्न करतोय ना, मी कुठं कमी पडतोय का? सगळ्यांनी जे सांगाल त्याचं ऐकलंय, डॉक्टर, दवाखाने, काहीच ठेवलं नाही. नाही हल्ला पाळणा आपला, मान्य आहे मला.
हाव, गावातले लोक काय बाई बोलायला लागलेत, त्यांच्या तोंडाला हात पण लावता याय नाही.
हे बघ, गावातल्या लोकांचं नाही, पण मला तुझ्याशी हे ना, तुझा चेहरा असं बघून मला राहतो का घरात?
ते काय नाही, मी ना पांडुरंगाला बोलली यंदा वारीला आम्ही दोघं पण येणार आहे म्हणून.
अगं पण
पण बिन काय नाही. आणि आज गावात कीर्तन आहे, चार गोष्टी चांगल्या ऐकल्या ना का सगळं चांगलं होतात म्हणतात. आपण दोघं कीर्तनाला जाऊ.
जाऊ.
अहो वहिनी, एवढा नका राग राग करू हो. चला बरं कीर्तनाला जाऊया.
ए बाई, आता आहे ना तू त्या कीर्तनाचं नाव नको काढू बरं का. आधीच त्या कीर्तनावर ना आमच्या दोघांचं लय वाजलं, लागेल तेवढं रामायण झडलंय.
पण वहिनी, चार गोष्टी कानावर चांगल्या पडल्या ना बरं वाटतं हो तेवढंच. अहो तुम्हाला माहिती का, दुपारी यांना महाराज भेटले होते.
हा.
पहिल्यांदाच यांनी माझी माफी मागितली. कस काय काय माहिती. चला ना जाऊ कीर्तनाला.
ए बाई, मी तुला आता शेवटचं सांगून ठेवते हा. माझं डोकं नको उठवू, आधीच माझं लय डोकं उठलेलं आहे आणि त्या कीर्तनाचं ना माझ्यासमोर तू नाव नको काढू बाई.
मांदा, अगं ऐकतीस का? आत्ताच तहसीलदारांचा फोन आला होता आणि तुला माहिती का आपलं पैशाचं काम झालंय.
काय खरंच?
हा मग तुला सांगतो, तुला म्हंटल होतं ना मी सगळं माझा पांडुरंग चांगलं करील म्हणून. हा खरंय का नाही वहिनी?
हो मग, मी त्यांना तेच म्हणत होते.
अगं आता तरी कीर्तनाला चला.
हा चला.
चला चला चला.
तू मानलास नाही म्हणून देव नसतो का? बाप लेकराला कधी दूर करतो का? तुला तुझी वाट कुठ जाते ठाव नाही, तोच तुझ्या मुक्कामी तुझी वाट पाही. हे देव जाणता जाणता रे पाठीशी उभा, भाव नाही तुझ्या उरी तुला गावल कसा. देव जाणता जाणता रे पाठीशी उभा, भाव नाही तुझ्या उरी तुला गावल कसा. विठ्ठल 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 विठ्ठल. ठाई ठाई भवताली तुझे रूप गोजिरे, पाना फुलात झाडात माणसात गावले. कोमेजल्या या जीवाला पालवी फुटली रे, भाव भावडा रुजला भक्ती फुल्लारली रे. भूल चुका माफ कर आता पडो ना विसर, नाम मुखात राहू दे हात डोई राहू दे. नाम मुखात राहू दे हात डोई राहू दे, नाम मुखात राहू दे हात डोई राहू दे, नाम मुखात राहू दे हात डोई राहू दे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या या संत परंपरेमध्ये, वारकरी संप्रदायामध्ये गुरु आणि शिष्याच्या नात्याबद्दल खूप गोष्टी सांगितलेल्या आहेत. गुरु आणि शिष्याचं नातं किती महान आहे, तर हे सांगण्यासाठी आज मी तुम्हाला एक निरूपण देणार आहे. आपली ही जी परंपरा आहे संत परंपरा, वारकरी संप्रदाय, हा वारकरी संप्रदाय जिथून सुरू होतो तिथे सुद्धा गुरु आणि शिष्याचं नातं हे अत्यंत महत्त्वाचं होतं आणि ही परंपरा सुरू होते ती नाथ संप्रदायापासून. नाथ संप्रदाय सुरू केला तो गुरु मच्छिंद्रनाथ यांनी. गुरु मच्छिंद्रनाथांचे शिष्य म्हणजे गुरु गोरक्षनाथ. गुरु गोरक्षनाथ यांनी त्यांचं जे ज्ञान होतं ते गहिनीनाथांना दिलं. गहिनीनाथांनी त्यांचं ज्ञान पुढे निवृत्तीनाथांना दिलं आणि ते निवृत्तीनाथांकडून हे ज्ञानेश्वरांकडे आलं. ज्ञानेश्वरांनी ही परंपरा पुढे चालू ठेवली. तर आपल्या या संत परंपरेमध्ये, वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा तीच परंपरा चालत आलेली आहे. ही परंपरा आपण अशीच चालू ठेवायला हवी. आपल्याला जर त्या परमेश्वराचं दर्शन करायचं असेल, त्या परमेश्वरापर्यंत पोहोचायचं असेल, त्या परमात्म्यापर्यंत पोहोचायचं असेल, या आत्म्याचं आणि त्या परमात्म्याचं मिलन व्हायचं असेल तर आपल्याला गुरु हा अत्यंत आवश्यक आहे. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आयुष्यामध्ये असा गुरु करा जो गुरु तुम्हाला त्या परमात्म्याचं दर्शन करून देईल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तर मंडळी, जसं आज तुम्ही माझा कार्यक्रम पाहायला आलात, कीर्तनाचा आनंद घेतला, तसंच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार यांच्या कार्यक्रमांचा तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर आपल्या लाडक्या सोनी मराठी वाहिनीवर एक कार्यक्रम सुरू होतो आहे, ज्याचं नाव आहे महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार. हा कार्यक्रम सोमवार ते शनिवार रोज रात्री 8 वाजता 1 एप्रिलपासून सुरू होत आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की या कार्यक्रमाचा सगळ्यांनी आस्वाद घ्यावा.
आपल्या लाडक्या सोनी मराठी या वाहिनीवर 1 एप्रिलपासून संध्याकाळी 8 वाजता कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार हा नवीन कार्यक्रम सुरू होतोय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मनोरंजनच नाही तर आपलं समाज प्रबोधन केलं जाणार आहे. तर हा कार्यक्रम पाहायला विसरू नका. 1 एप्रिलपासून दररोज संध्याकाळी 8 वाजता आपल्या लाडक्या सोनी मराठी वाहिनीवर.